जय भीम मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड आणि आज आलो आहे मध्य प्रदेशातील इंदौर जिल्ह्यातील महूगाव येथे. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला आहे. अशा या पवित्र स्थळी मी आज आलेलो आहे. हे पवित्र स्थळ तुम्ही बघू शकता. माझ्या डाव्या बाजूकडे जे आहे पहिल्यांदा तुम्ही बघू शकता हा भोपाळ रोड गेलेला आहे, इंदौर आणि उज्जैन हा मार्ग गेलेला आहे. आणि माझ्या उजव्या तुम्ही बाजूला बघू शकता हे डॉक्टर बाबासाहेबांचं भव्य जन्मभूमीचं स्मारक उभारलेलं आहे मध्य प्रदेशातील इंदौर जिल्ह्यातील महू गाव या ठिकाणी. आता मी तुम्हाला मध्ये जाऊन पूर्ण संपूर्ण या स्मारकाबद्दलची माहिती देणार आहे. माझ्यासोबत व्हिडिओग्राफी करण्यासाठी भीमराव मारकोळे सर आहेत, हाडोळतीचे ते ड्रायव्हर आहेत, माझ्यासोबत आज आलेले आहेत मला सहकार्य करण्यासाठी. तुम्ही बघू शकता असा भव्य परिसर, इतका सुंदर हा परिसर सजवण्यात आलेला आहे. संगमरमरच्या दगडांनी हा पूर्ण परिसर जो आहे बनविण्यात आलेला आहे. भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी अर्थात पवित्र जन्मभूमी ठिकाणी आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता मी आता प्रवेश मध्ये करणार आहे या स्मारकामध्ये. मध्ये प्रवेश करतानाच आपल्याला या ठिकाणी पाय धुवून जाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि उजव्या बाजूला जे आहे कधी संपन्न झालेला आहे हा स्मारकाचा सोहळा या ठिकाणी दाखविण्यात आला आहे. डॉक्टर बा आंबेडकर जन्मभूमि पर आपका स्वागत है. भारत रत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी के जन्मस्थान पर भव्य स्मारक स्तूप का शिलान्यास. बघू शकता तुम्ही, मी थोडक्यात माहिती देणार आहे. दिनांक चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी या भव्य स्मारकाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्या उजव्या बाजूला जे आहे आपण समोरून जाऊया. पहिल्यांदा तुम्ही बघू शकता सुंदर असा परिसर हा सजविण्यात आलेला आहे. प्रत्येक भीम अनुयायांनी इथे आल्यानंतर एक चैतन्य निर्माण होतं, आपल्या शरीरामध्ये अंगामध्ये जे आहे स्फूर्ती निर्माण होते. तर तुम्ही बघू शकता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे भव्य स्मारक आहे. सर्वप्रथम मी अगोदर त्यांच्या चरणी नतमस्तक होणार आहे. आणि पाऊस सुद्धा सुरूच आहे. दोन्ही बाजूने वर जाण्यासाठी पायऱ्या बनवल्या गेलेल्या आहेत. हे जे स्तूप आहे एकूण चोवीस स्तंभावरती स्तूपाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता आपण या डाव्या बाजूकडून आपण मध्ये प्रवेश करणार आहोत. मध्ये काय आहे, काय कशा पद्धतीने या ठिकाणी हे स्मारकाची निर्मिती करण्यात आलेली आहे हे बघणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मोठ्या पुतळ्याबरोबरच छोटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा एक पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आता थेट आपण मध्ये प्रवेश करूया. तुम्ही बघू शकता मी पूर्ण स्मारकामध्ये आल्यानंतर मधली काय परिस्थिती आहे, काय वास्तविक स्थिती आहे आपण हे बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
हे सुंदर असं स्मारक जे आहे बनविण्यात आलेलं आहे. मी थेट या जन्मभूमी स्मारकामध्ये प्रवेश करतो आहे आणि मध्ये प्रवेश केल्याबरोबरच आता इथून या चित्राद्वारे, कलाकृतीद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील प्रत्येक महत्त्वपूर्ण घटनांवरती हे असे शिल्प बनविण्यात आलेले आहेत. आता ते पूर्ण आपण सविस्तर असं पाहणार आहोत आणि हिंदी भाषेमध्ये आहे ते. माता भीमाबाई और पिता रामजी आंबेडकर के चौदहवें पुत्र रत्न भीमराव रामजी सकपाल का जन्म काली पलटन महू में चौदह अप्रैल उन्नीस सौ इक्यानवे को हुआ. बालक के जन्म के पश्चात माता पिता उसे पालने में झूला दे रहे हैं. बघू शकता तुम्ही, मातोश्री भीमाई आणि भीमराव आंबेडकर यांचे पिताजी रामजी सुभेदार हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मापासून तर पूर्ण हे चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. मी पुढच्या चित्राकडे वळणार आहे. तुम्ही बघू शकता, दोन दुसऱ्या क्रमांकाचं चित्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधित जीवनातील काही घटना ज्या आहेत, हिंदू कोड बिल और पिछड़ी जातियों के का आरक्षण संसद में रखने के मुद्दों पर नामंजूरी होने से आहत डॉक्टर आंबेडकर ने कानून मंत्री पद से त्यागपत्र दिया सत्ताईस दिसंबर उन्नीस सौ इक्यावन में. ज्यावेळेस हिंदू कोड बिल नामंजूर करण्यात आलं आणि मंत्रिपदाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाथ मारली, त्यावेळेसचा हा क्षण आहे या ठिकाणी या चित्राद्वारे साकारण्यात आलेला आहे. तिसरं चित्र आहे महाराजा सयाजीराव गायकवाड़ बड़ौदा द्वारा पच्चीस रुपए प्रतिमाह की छात्रवृत्ति प्रदान की गई. उन्होंने एल्फिंस्टन महाविद्यालय मुंबई से स्नातक परीक्षा पास की. तुम्ही बघू शकता, हे जे चित्र जे दाखवलेलं आहे, मुंबई येथील एल्फिस्टन या महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च पदवी मिळवलेलं हे चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. आता पुढच्या चित्राकडे आपण वळणार आहोत. तत्कालीन राष्ट्रपति श्री आर वेंकटरमन द्वारा डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर को भारत रत्न का सर्वोच्च पुरस्कार भारत रत्न सन एक उन्नीस सौ इक्यानवे में दिया गया. तो हा क्षण या ठिकाणी रेखाटण्यात आलेला आहे. भारतरत्न कशा पद्धतीचं असतं त्याचा सिम्बॉल या ठिकाणी दाखविण्यात आलेला आहे. पुढे जाऊया आपण. महत्त्वपूर्ण विषयावरती हा व्हिडिओ बनतो आहे. प्रत्येक भारतीयांनी यामधून काहीतरी बोध घेतला पाहिजे, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन तुमच्या आमच्यासाठी झिजला गेले, म्हणून प्रत्येक क्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील आपल्याकरिता अनमोल आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या उजव्या बाजूला जे आहे मातोश्री रमाबाई आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सुंदर असा पुतळा जे आहे बनविण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पिताश्री रामजी सुभेदार यांचा सुद्धा या ठिकाणी फोटो दाखवण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर आपण इथे आल्यानंतर काय करायचं आहे हे या ठिकाणी दाखविण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी धम्मदान पेटीमध्ये धम्मदान करायचं आहे. पुढे जाऊया आपण पुढच्या चित्राकडे. बघू शकता तुम्ही, स्वतंत्र भारत का संविधान डॉक्टर आंबेडकर ने संविधान समिति के अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद को पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभ भाई पटेल, अब्दुल कलाम आजाद और राजगोपालाचारी के समक्ष सौंपा पच्चीस नोव्हेंबर उन्नीस सौ उनचास. ज्यावेळेस भारतीय संविधानाचा पूर्ण मसुदा तयार झाला आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान भारतीय सर्व भारतीयांना सुपूर्द केलं, तो हा क्षण या ठिकाणी रेखाटण्यात आला आहे. पुढच्या चित्राकडे आपण वळणार आहोत. पांच दिसंबर की रात जीवन के अंतिम समय में अपनी वसीयत के रूप में the Buddha and his Dhamma की अंतिम पंक्ति पंक्तियां लिखते हुए नानक चंद रत्तू और डॉक्टर सविता आजू बाजू खड़े हैं. बुद्ध आणि धम्म या पवित्र धम्म ग्रंथाचा शेवटचा टप्पा लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी रेखाटले गेलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर नानक चंद रत्तू आणि डॉक्टर सविता म्हणजेच मातोश्री, दुसऱ्या मातोश्री आंबेडकर या सुद्धा या चित्रामध्ये दाखविण्यात आलेल्या आहेत. आपण पुढच्या कलाशिल्पाकडे जाणार आहोत, कारण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती हा व्हिडिओ होतो आहे. डॉक्टर आंबेडकर जुलै उन्नीस सौ तेरह कोलंबिया युनिव्हर्सिटी में. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण क्षण या ठिकाणी रेखाटण्यात आला आहे. एकोणीसशे तेरा रोजी कोलंबिया युनिव्हर्सिटी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा इतका सुंदर असा पुतळा सुद्धा उभारण्यात आलेला आहे, हेच या चित्रामधून दाखविण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भीमराव आंबेडकर वर्ष उन्नीस सौ तेरह में कोलंबिया विश्वविद्यालय न्यूयॉर्क गए, वर्ष उन्नीस सौ पंद्रह तक वहां रहे. वहां के ग्रंथालय में सबसे पहले प्रवेश कर अध्ययनरत होकर सबसे आखिरी में जाने वाले शोधार्थी भीमराव आंबेडकर इस दौरान एक चाय और एक ब्रेड का टुकड़ा ग्रहण कर गुजरा करते थे. उन्नीस सौ सत्रह में उनकी छात्रवृत्ति अवधि समाप्त हो गई. वापस भारत आते हुए उन्होंने लंदन के School of Economics and Politics Science नामक विश्वविद्यालय में एम एस सी और डी एस सी तथा बार एट लॉ की शोध उपाधियों हेतु यों को पंजीकृत कर लिया. एकोणीसशे तेरा मधील हा क्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील अगदी महत्त्वपूर्ण आहे आणि विशेष म्हणजे तुम्हा आम्हाला सर्वांचा उद्धार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चहा आणि पावावरती दिवस काढलेला तो क्षण या ठिकाणी रेखाटण्यात आलेला आहे. पुढच्या चित्राकडे आपण वळणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद मराठवाड़ा विद्यापीठ का अवलोकन करते हुए इसकी नींव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा रखी गई. तुम्ही बघू शकता, आत्ताचं संभाजीनगर आणि पूर्वीचं औरंगाबाद शहर याच ठिकाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही प्रतिकृती या पवित्र अशा जन्मभूमीच्या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण पुढच्या चित्राकडे वळणार आहोत. येरवडा जेल में आम वृक्ष के नीचे मरणासन्न गांधी जी को जीवनदान देकर डॉक्टर अंबेडकर ने कहा, गांधी जी, देश को आपकी जरूरत है, आमरण अनशन का हथियार हर जगह न चलाए. ज्यावेळेस महात्मा गांधींनी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः त्यांच्याकडे जाऊन म्हटले की तुमची देशाला गरज आहे आणि तुम्ही हे हत्यार जे आहे उपोषणाचं कुठेही वापरू नका. म्हणून ज्या आपण म्हणतो की महात्मा गांधीजींना जीवदान देणाऱ्या महान नेत्यांचा विजय असो, तोच हा क्षण या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण पुढच्या चित्राकडे जाणार आहोत. डॉक्टर आंबेडकर ने येवला परिषद में सन उन्नीस सौ पैंतीस को "मैं हिंदू पैदा हुआ, यह मेरे वश में नहीं था, परंतु मैं हिंदू नहीं मरूंगा" की सिंह गर्जना की थी. उससे हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई और बौद्ध प्रतिनिधियों ने डॉक्टर अंबेडकर धर्मांतरण करना चाहते हैं समझकर अपने अपने धर्म की अनुशंसा करना आरंभ कर दिया. हिंदू प्रतिनिधियों ने विशेषता जातिगत व्यवस्था मिटाने के लिए पांच साल का समय मांगा. डॉक्टर अंबेडकर ने बीस साल का समय दिया. परिणाम वर्तमान है. उन्होंने चौदह अक्टूबर उन्नीस सौ छप्पन को बौद्ध धर्म की दीक्षा ग्रहण की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमी येथे नऊ कोटी जनतेला सोबत घेऊन बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला. तो सुद्धा या ठिकाणी पवित्र क्षण या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आपण पुढच्या चित्राकडे वळणार आहोत. डॉक्टर अंबेडकर सन उन्नीस सौ छप्पन को नेपाल की राजधानी काठमांडू में आयोजित चतुर्थ विश्व बौद्ध सम्मेलन में शरीक हुए और सम्मेलन के अध्यक्ष डॉक्टर मललसेकरे के निवेदन पर बुद्ध और कार्ल मार्क्स विषय पर ऐतिहासिक उद्बोधन किया. महत्वपूर्ण हा एक अ, विषय या ठिकाणी रेखाटण्यात आलेला आहे. एकोणीसशे छप्पन्न साली नेपाळची राजधानी काठमांडू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिवस घालवला होता, संमेलनामध्ये त्यांनी उपस्थित झाले होते, तो सुद्धा या ठिकाणी क्षण रेखाटण्यात आलेला आहे. आपण अ, पुढच्या चित्राकडे वळणार आहोत. हिंदू कॉलोनी दादर में स्वयं का निवास गृह बनवाकर उसे राजगृह नाम देकर अंबेडकर ने अपनी दो छब्बीस हजार पुस्तकों के लिए उसमें जगह बनाई और बुद्ध भूषण मुद्रणालय स्थापित किया. यहीं से उन्होंने मूकनायक, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत आदी वृत्तपत्र प्रकाशित किए. बघू शकता तुम्ही, मुंबईमध्ये जे प्रसिद्ध आत्ता जे आहे सुप्रसिद्ध, ज्याचं नाव आहे, ज्यांच्या घ ज्यांनी घरालाच नाव दिलेलं आहे, मूकनायक, बहिष्कृत भारत आणि प्रबुद्ध भारत असे विशेष अ, अंक जे आहेत त्याच ठिकाणाहून काढलेले आहेत. आता पुढच्या चित्राकडे आपण वळणार आहोत. डॉक्टर आंबेडकर ने आठ मई उन्नीस सौ पचास को स्वतंत्र भारत के प्रथम विधि मंत्री बनना इस शर्त पर स्वीकार किया था कि राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद और पंडित जवाहरलाल नेहरू स्त्री पुरुष समता समर्थक हिंदू संहिता विधेयक को पारित करने में सहायक सिद्ध होंगे. मंत्री पद की शपथ ग्रहण करते हुए डॉक्टर आंबेडकर पहिल्यांदा ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेत आहेत त्यावेळेचा सुद्धा या ठिकाणी चित्र रेखाटण्यात आलेलं आहे. पुढच्या चित्राकडे वळणार आहोत. डॉक्टर आंबेडकर ने मुंबई विधान परिषद में सदस्य बनने के बाद छोटे किसानों के हित में खेती प्रथा प्रतिबंधक विधेयक, बेगार प्रथा के विरुद्ध में आनुवंशिक व्यवस-, व्यवसाय प्रतिबंधक विधेयक और श्रमिकों के हितार्थ औद्योगिक विवाद न्यायिक ट्रिब्युनल विधेयक पारित करवाए. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस पहिल्यांदा विधान भवनामध्ये प्रवेश केला त्यावेळेचा सुद्धा या ठिकाणी हा सुवर्ण क्षण रेखाटण्यात आलेला आहे. असे बघू शकता तुम्ही, अनेक शब्दामध्ये सांगणार आहेत, अनेक असे त्यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण, अ, अ, देखावे रूप, अ, या ठिकाणी साकारण्यात आले आहेत. आता बघूया आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पवित्र जन्मस्थळ जे आहे ते याच ठिकाणी आहे आणि याच जन्मभूमी स्मारकामध्ये तुम्ही बघू शकता. मारकोळे सरांना मी विनंती करणार आहे, हा जो आहे अस्थि कलश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थि या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या अस्थि कलशांना आम्ही अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. माझ्यासोबत आर पी आय गटाचे नेते, युवा नेते आहेत पद्माकरजी कांबळे साहेब आहेत. त्यांच्याच माध्यमातून मला इथपर्यंत पोहोचण्याचा योग मिळालेला आहे आणि कांबळे सर सुद्धा तुम्हाला आवाहन करतील असं मी त्या-, त्यांना मी विनंती करतो आहे.
महाकारुणिक तथागत बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र जन्मभूमी मी स्वतः माझ्यासोबत माझे सहकारी शिवाजीरावजी गायकवाड, आमचे बंधू उद्धवराव कांबळे, हादोतीचे माझे सहकारी भीमा कांबळे हे या ठिकाणी उपस्थित आहे.
समोर या सर, इथे या.
तरी मी सर्व जनतेस आवाहन करतो की ज्या महामानवाने तुम्हा आम्हाला जगण्याचा अधिकार दिला त्या महामानवाच्या पवित्र जन्मभूमी आपण येऊन आयुष्यामध्ये एकदा तरी येऊन नतमस्तक व्हावं आणि या महू या गावी नतमस्तक झाल्याच्या नंतर इथून एक प्रेरणा घ्यावी आणि समाजकार्यासाठी आपण झोकून द्यावं, मी अशी आपणा सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थि कलशाला नमन करूया, या ठिकाणी त्रिवार पंचांग प्रणाम करूया अशी मी आपणास विनंती करतो. बुद्ध
नमामि
धम्म
नमः
संघ.
संघं.